स्वयंज्योतिषे नमः. ओम स्वयंज्योतिषे नमः. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे स्वयंज्योती. स्वयं म्हणजे स्वतः आपण, आणि ज्योती म्हणजे प्रकाश, आणि प्रकाश हे ज्ञानाचं प्रतीक आहे. आणि इथे जो प्रकरण चालू आहे तर त्या संदर्भात ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, हे सेल्फ कॉन्शियसनेस म्हणतात, अवेअरनेस किंवा जाणीव तत्व, ते शुद्ध ज्ञान. मग बाहेरच्या कुठल्या विषयांचं, कलांचं किंवा शास्त्रांचं ज्ञान, शुद्ध चैतन्य, शुद्ध बोध. स्वयंज्योती म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मध्ये जे चित्तत्व आहे, चिन्मयता आहे, तर ते स्वयंज्योती. आद्य शंकराचार्यांचं हे ब्रह्मज्ञानावली, असंगोहम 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 पुनः पुनः सच्चिदानंदरूपोहम अहमेवाभिनष्ट. तर त्यामध्ये शेवटच्या श्लोकामध्ये म्हणतात की आत्मज्योती, स्वयंज्योती, प्रत्येक ज्योती, अंतर्ज्योती, बहिर्ज्योती, प्रत्येक ज्योती परात्मा, आत्मज्योती, स्वयंज्योती, ज्योती ज्योती, हे स्वयंज्योती. प्रज्ञानम ब्रह्म हे जे ऋग्वेदातलं, ऐतरेय उपनिषदातलं महावाक्य आहे, त्यामध्ये प्रज्ञानम ब्रह्म ज्या मंत्रात येतं त्या मंत्राच्या वरतीच सांगितलेले की सगळे पशुपक्षी, प्राणी, सगळे वनस्पती वगैरे हे त्या एकाच चैतन्यातून आलेले आहेत आणि ते चैतन्य कारणरूपाने सगळ्या कार्यामध्ये म्हणजे सगळ्या सृष्टीमध्ये आहे. जसं की साधे कुठले जंतू, कीटक, वनस्पती जरी घेतल्या तरी त्यांनासुद्धा काही ज्ञान आहे, संवेदना आहे, त्यांच्यामध्ये पण ते चित्तत्व आहे. भलेही ते अभिव्यक्त होण्यासाठी काही माध्यम जे आहे, इंद्रिय, मन, बुद्धी, शरीर हे कमी प्रगत अवस्थेत असल्यामुळे त्याची अभिव्यक्ती कमी होईल, पण आहे निश्चित. वनस्पती सूर्यप्रकाशाच्या दिशेने वाढते. चांगलं संगीत लावलेलं असताना गाय चांगलं दूध देते आणखीन. एवढंच नव्हे तर प्रेम, करुणा, त्याग ह्या भावनासुद्धा सगळ्या प्राण्यांमध्ये आणि ह्याच्यात दिसतात.
मागे एकदा असं वाचनात आलं होतं की एक काही साफसफाई किंवा फर्निचरची अदलाबदल हलवाहलवी करताना एक पाल जी आहे ती तिचा एक पाय वगैरे कपाटाखाली आल्यामुळे ती तशीच तिथून हालू शकायची नाही, ती तिथेच असायची. पण मेली नव्हती, ती जिवंत होती आणि तो भाग विशेष वावराचा नव्हता, त्यामुळे तो तसाच होता. पण वर्षानंतर जेव्हा पुन्हा ती साफसफाईची वेळ आली तेव्हा असं दिसलं की इतर पालींनी तिला काही कीटक वगैरे अन्न हे ते पुरवून तिला जिवंत ठेवलं होतं. एक अशीच प्रत्यक्ष घडलेली गोष्ट आहे की कशी ही जी जाणीव आहे ही असते आपल्यामध्ये, स्वयंज्योती जी आहे ते. तर एक गाव होतं, त्याच्यामध्ये डॉक्टर सुभाष मुंजे यांनी सांगितलेली गोष्ट आहे त्यांच्या पुस्तकात. तर ते अलिबागमध्ये तिथे एक तेव्हा सेवा देत होते. तर एक त्यांच्याकडे पेशंट आला आणि ती पेशंट म्हणजे विवाहानंतर 11 वर्षानंतर गरोदर झालेली बाई होती, जी रस्त्याने जात होती. तर एका बैलाने तिला धडक दिली, खाली पाडलं आणि तिचं शिंग जे आहे त्या बैलाचं तिच्या पोटात लागलं. पण सुदैवाने अगदी ओझरता असं तो शिंग लागल्यामुळे पोटात एक जखम झाली तिच्या. पण ती जे गरोदर होती तर ते बाळाचं जे गर्भाशय होतं तर ते गर्भाशयाची जी पिशवी असते तर तिचा एक भाग फाटून त्या बाळाचा हात त्याच्यातून बाहेर आला. आता पूर्ण वाढ तर झालेली नव्हती आणि असे कॉम्प्लिकेटेड एकदम केस आल्यामुळे ते एक चिंतेत पडले. त्यांचं विचारचक्र धावू लागलं की आता काय करावं, कसं करावं, कारण त्या बाळाला काही सांगता येत नाही, काही नाही, त्याचा हात आतमध्ये कसा टाकायचा. आणि गर्भाशयाची पिशवी जी आहे ती खूप मजबूत आणखीन ही असते, पिशवीचं जे कव्हर असतं ते. त्या स्त्रीच्या परिवारवाल्यांनी सांगितलं की तुम्ही काही करून हिला वाचवा. त्याच्यामुळे ती त्यांची निश्चित अशी त्यांना आदेश होता की हिला तुम्ही वाचवलं पाहिजे. आणि यांना वाटत होतं की एवढा तो लहान जीव, तर त्याचं मी कसं काय हे करणार, त्याला तसंच सोडणार. तर ह्या चिंतेमध्येच त्यांनी ऑपरेशन करायला घेतलं. तिला तिचं पोटाची जी जखम होती ती सगळी साफ करून ते शिवून वगैरे दिलं, त्याची काही चिंता नव्हती. आता पुढे काय करावं हे विचारात ते असताना एक जो त्यांचा सहकारी होता विशेष शिकलेला नव्हता, खूप काही त्याचं चांगलं हे नव्हतं, पण तरी खूप तो कार्यक्षम होता आणि अतिशय कळकळीने काम करत असे. तर त्यांनी पाहिलं की डॉक्टरांना असा असा प्रश्न पडलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की हे होऊ शकतं, तो हात आतमध्ये घेऊ शकतो तो बाळ. आणि कसं असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक सुई इंजेक्शनची थोडी गरम करून त्या बाळाला बाहेर हाताला बाहेरून टोचावी थोडीशी, तो आपोआप चटकन हात आतमध्ये घेईल. आणि खरंच यांनी थोडीशी एक ती सुई गरम करून किंचित त्याचा स्पर्श केल्याबरोबर तो झटकन एका झटक्यात तो हात आतमध्ये घेतला गेला, गर्भाशयाच्या आत ओढला गेला. आणि मग ताबडतोब ह्याने गर्भाशयाचं जे फाटलेलं तो हे होता भाग तो शिवून घेतला. त्या स्त्रीला परत पाठवली घरी सगळं करून वगैरे. आणि 2 महिन्यानंतर ती स्त्री बरोबर प्रसूत झाली चांगल्या प्रकारे आणि त्या बाळाला गोंडस गोजीरवाण्या बाळसेदार आणि हसऱ्या अशा बाळाला घेऊन ती डॉक्टरांना भेटायला आली. तर हे जे आपल्याला उपजतच ज्ञान असतं, जन्म झाल्यानंतरसुद्धा बाळाला कसं कळतं की त्या आईचं स्तन चोखायचं आहे, हे जन्मानुजन्माचे आपले संस्कार आणि हे जे ज्ञान आहे चित्तत्व, तर त्याच्यामध्ये ते राहतात. संस्कार राहतात कुठे? आपलं पूर्व अर्जित केलेलं ज्ञान, कर्माचे जे सूक्ष्म अशा आहेत ते राहतात कुठे वासना, तर त्या चित्तत्वामधून ते आपल्याला पुन्हा ते बीजरूपात तिथे जाऊन तिथे मिळत असतात. तर अशा प्रकारे स्वयंज्योती परमपूज्य गुरुदेव त्या स्वयंज्योतित्वालाच पोचलेले होते. झटकन त्यांना कोणाचंही आतलं बाहेरचं भूतकाळ भविष्यकाळ सगळं समजत असे. एके दिवशी एका मंदिरामध्ये ते मुंबईला मंदिरामध्ये ते आल्यानंतर दर्शन घेतलं त्यांनी जगदीश्वराचं आणि त्याला प्रदक्षिणा मारत असताना त्यांनी बघितलं एका कडेला भिंतीच्याकडे एक माणूस उभा राहून नाणी मोजत होता. म्हणजे देवाला किती नाणी टाकायची आहेत असं ती नाणी मोजत होता हातात. तर ते त्याच्या जवळ गेले आणि हळूच त्याच्या कानामध्ये म्हटले, जर का तू देवाला काय द्यायचं आहे ते मोजत असलास तर देवसुद्धा तुला किती दिलं आहे आणखीन काय द्यायचं आहे ते मोजून मापून देईल.
त्याच्या डोक्यात लख प्रकाश पडला की परमेश्वर आपल्याला अनंत अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दो कराने, असं तो अनंत देत असतो. आपण जन्मापासून घेतच असतो, श्वास घेतो, अन्न जल उदक घेतो, आपण सगळ्या लोकांच्या सानिध्याचा सहवासाचा आनंद लुटतो, सुरक्षितपणाचा अनुभव करतो, ह्या पृथ्वीवर राहतो, उष्णता प्रकाश सूर्याकडून घेतो, आकाशामध्ये वावरतो, काम करतो, समाजाकडून कितीतरी घेतो, आपल्या कुलपरिवाराकडून संपूर्ण घेत असतो आपण, पण देतो किती आपण? कमीत कमी ही धन्यवादाची, आभाराची, कृतज्ञतेची एक भावना तरी असावी. तर त्या माणसाने मग लगेच हातात जेवढे होते नाणे तेवढे सगळे देवाला देऊन टाकले, की न जाणो देव हिशोब करेल तर मला खूपच योग्यतेपेक्षा जास्तच दिले असं त्याच्या लक्षात येईल आणि मग तो ते काढून घेईल. तसं स्वयंज्योती परमपूज्य गुरुदेव होते. ओम स्वयंज्योतिषे नमः. ओम स्वयंज्योतिषे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः.